में हाँ, हाँ हमें मुख्यमंत्री श्री प्रधानमंत्री श्री ओबीसी वर्गीकरण थी सके बी महित साथ कई रीते सा पत्र लखेला है

एसी न अग नामच आहे गुजरात मात टू अग पण टाकाम ओबीसी ना अर्ड सत्त्यास टाका ना एक सोतास ज्ञानाच करायचं बी ज्ञा होती बरोबर की नाही तुम्ही खबर वीस ज्ञाने कोण परिणाम जो तुम्ही असती वीस टाकायचं पेशला तीस वर्ष विकास बरोबर नाही दर दर अधिकारी संख्या सत्या टक्का लागतात चार पाच टाकाम नामातीस ज्ञा खाली छाका ना जाता आज तारीख मी सत्या पण पी टाका